नमस्कार, मी पूजा आणि माझी आई तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय MalvaniFusionByमाय-लेक या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना येत्या गणेश चतुर्थीच्या अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी आज आपण त्याच्या आवडीचा उकडीचा मोदक बनवणार आहोत. तर ह्या मोदकासाठी सर्वप्रथम आपण इथे सारण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक चमचा साजूक तूप गरम करून घेतले, त्यामध्ये दोन चमचे खसखस आणि आपल्या आवडीप्रमाणे सुकामेवा या तुपात छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर दीड वाटी खवलेलं ओलं खोबरं आणि एक वाटी किसून घेतलेला गूळ आपण या सारणामध्ये एकत्र करून घेणार आहोत. गूळ आणि खोबरं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सारण परतून घ्यायचं आहे. या सारणाला जे पाणी सुटणार आहे ते पाणीसुद्धा आपल्याला आटवून घ्यायचं आहे. या सारणाचं पाणी आटलं की गॅस बंद करून हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे हे सारण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे, जेणेकरून ते लवकरात लवकर थंड होईल. आता आपलं हे सारण तर बनवून झालेलं आहे. आता आपल्याला पारी बनवण्यासाठी जी उकड लागणार आहे तर त्या उकडीची आपण तयारी करून घेणार आहोत. या मोदकाची पारी बनवण्यासाठी आम्ही इथे गावठी सुरा तांदळाचा वापर करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इंद्रायणी, बासमती आणि आंबेमोहर समप्रमाणात घेऊन त्याचीसुद्धा पिठी तयार करू शकता. पण कोकणात सहसा या मोदकांसाठी गावठी सुरा तांदळाचीच पिठी बनवली जाते. हे तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून बारीक पीठ दळून आणावं लागतं. तर इथे मी एक वाटी हे पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी दीड वाटी पाणी घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा हे पाणी छान असं उकळून घेतलेलं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात ही पिठी घालून असं लाकडी चमच्याने किंवा लाटण्याने हे पीठ आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं पीठ एकजीव करून झालं की त्याच्यावरती दहा मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ह्या पिठाला छान अशी उकड येईल. दहा मिनिटानंतर ह्याच्यातलं थोडं थोडं पीठ आपण एका परातीमध्ये घेऊन ते पीठ अगदी मऊ लुसलुशीत होईपर्यंत छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, थोडासा थंड पाण्याचा हात घेऊन आईने हे पीठ छान अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखं मळून घेतलेलं आहे.
मोदकाच्या पारीसाठी लागणारं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आपण इथे सारणही बनवून घेतलेलं आहे आणि हे मोदक वळण्यासाठी आपण इथे हे तांदळाची पिठी घेणार आहोत. त्याचबरोबर इथे हे हळदीचं पान घेतलेलं आहे. आपण मोदक ज्या चाळणीत उकडणार आहोत त्या चाळणीवरती हे हळदीचं पान असं पसरवून लावलेलं आहे. या हळदीच्या पानांमुळे आपल्या या मोदकाला खूप छान अशी चव येते, त्यामुळे इथे ही हळदीची पाने अशा प्रकारे लावून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या आपल्या उकडीमधून एक लिंबाच्या आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे. हा गोळा आपल्या हातावरती, तळ हातावरती अगदी छान असा फिरवून त्याला गोल असा आकार द्यायचा आहे. मग आपल्या बोटांना तांदळाची थोडीशी पिठी लावून आपल्याला ह्याला वाटीचा आकार द्यायचा आहे आणि वाटीचा आकार दिल्यावरती आपल्याला जमतील तशा अगदी सुबक नाजूक अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडणं तसं प्रत्येकाला जमतं असं नाही आहे, पण आपल्याला जशा जमतील तशा आपण इथे या मोदकाला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. छान अशा कळ्या पाडून झाल्या की आता आपण जे तयार केलेलं सारण आहे ते आता ह्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि हा मोदक अशा पद्धतीने आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. सारण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त नक्कीच करू शकता, पण मोदकामध्ये जेवढं जास्त सारण असेल तेवढाच मोदक चविष्ट लागतो. मोदक अशा पद्धतीने बंद करून घेतला की आपला हा मोदक तयार आहे उकडून घेण्यासाठी. तुम्हाला जर या कळ्या पाडता येत नसतील तर तुम्हाला अजून एक इथे कृती दाखवणार आहे, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही मोदक बनवून घेऊ शकता. तर आता आई इथे जसं दाखवते त्याप्रमाणे एक छोटीशी वाटी बनवून घ्यायची आहे आणि हाताच्या साहाय्याने आपण त्याला अशा पद्धतीने छान असा आकार देणार आहोत आणि नंतर चमच्याच्या मदतीने त्याला आपण कळ्या पाडून घेणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मोदक बनवून घेऊ शकता. आता याच पद्धतीने आम्ही हे सगळे मोदक बनवून घेतोय. आता हे तयार मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे आम्ही एका टोपामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की टोपावरती आपल्याला तयार मोदकांची चाळण ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्या आवडीप्रमाणे आपण केशर काडीसुद्धा लावून घेऊ शकतो. या सगळ्या मोदकांवरती मी छान असे केशर काड्या लावून घेतल्यात आणि आता या मोदकांवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले हे अगदी मऊ लुसलुशीत असे मोदक बनवून तयार झालेले आहेत.
आमच्या गावी ह्या मोदकांबरोबरच हे असे पाच प्रकारचे वेगळे मोदकसुद्धा बनवले जातात, तर ते सुद्धा आम्ही इथे बनवले आहेत. तर आजच्या या उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.